भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा जो नांदेड रेल्वे स्टेशनच्या नजीक आहे, आपण बघत असाल की पुतळा परिसराच्या आजूबाजूला जी अस्वच्छता आहे, त्याचबरोबर या ठिकाणी जो काही महानगरपालिकेने रस्ता बनवलेला आहे तोही अर्धा अपुरा आहे. आणि नांदेडमध्ये जेवढे महामानवांचे पुतळे आहेत तर त्या पुतळ्याच्या ठिकाणी जिथं जिथं पाण्याची व्यवस्था आहे, म्हणजे पाण्याचे फवारे आहे, तर आपण बघत असाल की या ठिकाणी जी काही पाण्याची मोटर आहे डॉ.बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात, तर ती पाण्याची मोटर सुद्धा बंद आहे. या ठिकाणी विजेचे प्रॉब्लेम आहेत आणि पाण्याचे फवारे सुद्धा बंद आहे. म्हणजे एवढी उदासीनता किंवा एवढा द्वेष इथल्या महापालिकेला डॉ.बाबासाहेब आंबेडकरांविषयी आहे. गुरुदा गद्दीचा सोहळा जेव्हा 2008-2009 ला झाला, त्या सोहळ्याच्या अनुषंगाने जे पुतळ्यांचं सुशोभीकरण झालेलं होतं त्यामध्ये डॉ.बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचा रंग जो आहे तो सोनेरी रंगाचा होता. साधारणपणे लॉकडाऊनपर्यंत म्हणजे 2020 पर्यंत एक 10-12 वर्ष पुतळ्याचा रंग सोनेरी असताना काँग्रेसच्या काही जे ज्यांचं ब्राह्मणीकरण झालेलं होतं असे जे काय बामणाळलेले महार होते, या महारांनी एक ठराव आणला आणि आपल्या मालकाला खुश करण्यासाठी डॉ.बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचा रंग जो आहे तो काळा करण्यात आला. पण शंकरराव चव्हाण यांच्या पुतळ्याचा रंग जर तुम्ही बघितला तर तो आजही सोनेरी आहे, तुम्ही आजही पाहू शकता. एकंदरीतच डॉ.बाबासाहेब आंबेडकरांविषयी इथलं जिल्हा प्रशासन असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, महापालिका प्रशासन असेल, तर यांची जे आहे ते या पुतळ्याच्या देखरेखीच्या अनुषंगाने जे आहे ते नेहमी उदासीनता राहिलेली आहे. त्या उदासीनतेचा मी या ठिकाणी रिपब्लिकन सेना, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष व अन्य सामाजिक संघटनांच्या वतीने या ठिकाणी निषेध करतो. आणि या पुतळा परिसराच्या अनुषंगाने जे काही अतिक्रमण आहेत ती परिसरातील अतिक्रमणे जे आहेत ती या ठिकाणी उद्ध्वस्त करण्यात यावी किंवा हटवावीत. त्याचबरोबर या ठिकाणी राष्ट्रीय दर्जाचं एक जे आहे ते स्मारकासोबतच या ठिकाणी जे आहे ते संशोधन केंद्र व्हावं. स्पर्धा परीक्षा असेल किंवा अन्य परीक्षा असतील यासाठी जे विद्यार्थी या ठिकाणी अभ्यास करतात तर त्यांच्यासाठी एक स्वतंत्र वातानुकूल अभ्यासिका असावी, अशा आमच्या या ठिकाणी मागण्या आहेत. या मागण्याच्या अनुषंगाने आज दुसरा दिवस आहे, आमचा आमरण उपोषण या ठिकाणी सुरू आहे. आणि जर या मागण्यांना महानगरपालिका आणि जिल्हा प्रशासनानं जर न्यायपूर्ण मागण्या ज्या नॅचरल जस्टिस आहेत तर त्याच्याकडे जर समजा एक सन्मानजनक भूमिकेतून जर लक्ष दिलं नाही तर नांदेडची महापालिकेचं जे दालन आहे जिल्हा आयुक्तांचं, तर ते दालन रिपब्लिकन सेनेच्या कार्यकर्त्यांकडून जे आहे ते जाहीररित्या सांगून जे आहे ते फोडून टाकण्यात.